आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
दहशतवाद विरोधी दिनानिमित्त सांगलीत भव्य तिरंगा यात्रा. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भारतीय सेनेच्या सन्मानार्थ आयोजन. दहशतवाद विरोधी दिनाचे औचित्य साधून सांगली शहरात भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भारतीय सेनेच्या शौर्याचा गौरव करण्यासाठी ही यात्रा काढण्यात आली होती. हजारो नागरिकांच्या सहभागाने शहर देशभक्तीच्या घोषणांनी निनादले. याप्रसंगी प्रमुख उपस्थिती खासदार विशालदादा पाटील, माजी आमदार विक्रमदादा सावंत, आमदार डॉक्टर विश्वजित कदम, पृथ्वीराज बाबा पाटील, सिकंदर जमादार, महादेव पाटील, मार्केट कमिटीचे सभापती नाना शिंदे तसेच अमित पारेकर व बिराप्पा शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. तिरंग्याच्या लहरीत नटलेली ही यात्रा शहराच्या प्रमुख मार्गावरून गेली. विविध शाळा, महाविद्यालयांचे विद्यार्थी, स्वयंसेवी संस्था, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सैनिकांना मानवंदना देत त्यांच्या शौर्याचा जयघोष करत ही यात्रा शांततेत पार पडली. कार्यक्रमाचे आयोजन करणाऱ्या समितीने सांगितले की देशासाठी प्राण अर्पण करणाऱ्या सैनिकांचा सन्मान हा आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. ऑपरेशन सिंदूरने पुन्हा एकदा भारतीय सेनेचे सामर्थ्य जगाला दाखवले आहे. कार्यक्रम यशस्वी आयोजन व शांततेत पार पडल्याबद्दल पोलीस प्रशासन आणि स्वयंसेवी संस्था यांचे उपस्थितांनी आभार मानले.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.